मालेगाव तालुक्यातील दहिवाळसह बोधे, वालीबर्डी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना अवंत फाउंडेशनच्या माध्यमातून व माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भारतीय जनता पक्षाचे कार्यकारिणी सदस्य श्री लकी आबा गिल यांच्या सहकार्याने जीप प्राथमिक शाळेतील दोनशे पन्नास विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी दहिवाळ ग्रामपंचायतीचे सरपंच श्री चंद्रकांत वाघ, उपसरपंच श्री सुरेश बागुल तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सदस्य श्री नारायण साळुंके, दीपक जाधव, हिरालाल पवार व शाळेचे मुख्याध्यापक Shri Dukale sir, Deore sir, Ananda Pawar sir, Shaikh madam, Sonawane madam, Deore madam, Chaudhari madam उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आनंदा पवार सरांनी केले तर आभार शाळेचे मुख्याध्यापक श्री दुकळे सर यांनी मानले. तसेच बोधे येथेही विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप करण्यात आले. यावेळी माननीय श्री लकी आबा गिल यांचे समर्थक शेंदुर्णे येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन श्री संदीप दिघे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप करण्यात आले. शाळेचे शिक्षण समितीचे अध्यक्ष तसेच सामाजिक कार्यकर्ते श्री वाल्मिक सूर्यवंशी यांनी लकी आबा गिल यांचे समर्थकांचे शाल व गुलाबपुष्प देऊन स्वागत केले व लकी आबा गिल यांनी गोरगरीब विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप केल्याने त्यांचेही चांगल्या कार्याबद्दल अभिनंदन होत आहे. बोधे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक श्री भिकाजी आहिरे व श्री जगताप सर व सौ पवार मॅडम व शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य व गावातील वयोवृद्ध महिला उपस्थित होत्या. वालीबर्डी येथे विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप शाळेतील शिक्षक Shri Kapannis sir, Shri Kedar sir, सौ पवार मॅडम यांनी कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचा सत्कार करीत अभिनंदन केले.
शाळेलाच नव्हे तर परिसरातील, उदाहरणार्थ त्या ठिकाणी आम्ही याद्या बघितल्या, खलाण्याची यादी होती, त्यांनीच तिथे यादी आणून दिली होती, बुद्याची आहे, वालीबर्डीची आहे, अशा अनेक शाळांना त्यांनी पुढाकार घेऊन ही दप्तर मिळवून दिलेली आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. असो असं समाजकार्यात आपण नेहमी सहभाग घेत राहू. म्हणून आपल्या आजच्या या अवंत फाउंडेशनच्या माध्यमातून ही जी दप्तरं मिळालेली आहेत, ही वाटप करण्याकरता दप्तर आपल्याला परवा मिळाली, परंतु वाटप आपल्याला काल करायची होती. त्यांनी लकी आबांशी कॉन्टॅक्ट केला, नानांशी कॉन्टॅक्ट केला आणि आपल्याला तारीख आजची मिळाली होती. परंतु काही कारणास्तव आपल्याला ती तारीख मिळून सुद्धा त्यांना या ठिकाणी येता आलं नाही.
त्यांची प्रतिनिधी या ठिकाणी येणार होते, परंतु त्यांना वेळ लागणार आहे असं समजलं, म्हणून नानांनी पण कॉन्टॅक्ट केला की ते येणार नाहीत असं. असो, आपल्या सर्वांच्या योगदानातून आपल्या शाळेच्या या बालगोपाळांना फुलना फुलाची पाकळी म्हणून आपण जे हे मिळवून दिलेलं आहे त्याबद्दल आपण लकी आबांचेही आभार मानूया. आणि म्हणून आपल्याला आज हा दप्तर वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे, तो आपण पार पाडणार आहोत. त्यानंतर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक धुकळे सर हे पुढील प्रास्ताविक करतील.
आपल्या अवंत फाउंडेशन मार्फत जे आपल्याला शालेय दप्तर मिळालेले आहे ते दप्तर मिळवून देण्यासाठी जे विशेष प्रयत्न केले ते आपल्या गावचे पत्रकार असतील, आपले शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व अध्यक्ष सदस्य, त्यानंतर काही ग्रामस्थांनी सुद्धा खूप त्याच्यामध्ये वाटा उचलून, सिंहाचा वाटा उचलून आणि हे भेट आपल्यासाठी अमूल्य अशी भेट आणून दिलेली आहे. आणि दप्तर सुद्धा अतिशय सुंदर आहे. आत्ताच आपण सरपंच साहेबांना दाखवलं ते, त्याच्यामध्ये पॅड आहे. आणि बघा, एवढ्या एकाच वेळेस पूर्ण विद्यार्थ्यांना एवढी मोठी तुम्हाला भेट वस्तू मिळणार आहे आणि तुमच्या शैक्षणिक विकासासाठी ते फार महत्वाचं आहे. म्हणून त्या कार्यक्रमासाठी प्रत्यक्ष लकी आबा गिल हेच येणार होते, परंतु त्यांच्या कामाच्या बिझीमध्ये येऊ शकले नाही. तर त्यांचे आपण आभार मानणारच आहोत. तर आपल्या गावचे विद्यमान प्रथम नागरिक सरपंच साहेब आले यांच्या हस्ते आणि आपले शाळा व्यवस्थापन सदस्यांचे मार्फत आपण आता दप्तर वितरण करणार आहोत.
आपले पत्रकार नामदेव पवार यांचं स्वागत करणं हे आपलं उचित कर्तव्य आहे, तर त्यांचं आपलं शाल श्रीफळ देऊन स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आपल्या कळवाडी गटाचे जिल्हा परिषद सदस्य आदरणीय लकी आबा गिल यांच्या माध्यमातून आज जिल्हा परिषद शाळा बोधे या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना आबांकडून दप्तर वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आबांचे समर्थक दिघे दिघे साहेब, तसेच आपल्या गावातील सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक भाऊ सूर्यवंशी, तसेच आपल्या शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष कैलास भाऊ, तसेच संदीप भाऊ जाधव आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आबा या कळवाडी गटात नेहमीच असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून विद्यार्थ्यांसाठी काहीतरी प्रेरणा देत असतात. आज सुद्धा त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत आपल्या या कळवाडी गटातील विद्यार्थ्यांना त्यांच्या मार्फत मोफत दप्तर वाटप कार्यक्रम आयोजित केलेला आहे. काही ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता आपल्या बोधे गावासाठी हा दप्तराचा वाटपाचा कार्यक्रम आपण करत आहोत. आबांचे कार्यकर्ते संदीप भाऊ दिघे हे या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा सत्कार करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यांचा सत्कार वाल्मिक भाऊ यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. करा. टाळ्या वाजवा. अजून कोणी आहे
स्वप्नील भाऊ आहेत ना? हां.
ज्यांनी या दप्तरासाठी आबांकडे पाठपुरावा केला असे आपले माळमाथ्याचे एक जागृत पत्रकार नामदेवभाऊ पवार यांचा मोठा वाटा आहे दप्तर मिळवण्यासाठी. त्यांनी सगळं कागदपत्र गोळा केले, आबांकडे सादर केले. त्या त्यामुळे त्यांचा सत्कार करणं सुद्धा आपलं कर्तव्य आहे. नामदेव भाऊंचा सत्कार आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कैलास भाऊ यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.